कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महाड MIDC मध्ये अस्टेक कंपनीमध्ये मोठा स्फोट, स्फोटात 9 कामगार जखमी झाल्याची माहिती उघड. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयींचे स्मारक रत्नागिरीमध्ये उभारण्याची भाजपची मागणी, स्मारकासाठी भाजपचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. विकत मिळणाऱ्या वस्तूच्या दर्जाची पडताळणी आवश्यक, BIS मानांकन प्रमाणन प्रक्रिया कार्यशाळा संपन्न. आणि वर्सोलीत महाराष्ट्राचा मराठी महोत्सव सुरू, 5 दिवस सुरू राहणार मराठी महोत्सव. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड औद्योगिक क्षेत्रातील अस्टेक लाईफ सायन्स लिमिटेड या कारखान्यात काल दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास रिॲक्टरचा स्फोट झाला. या स्फोटमध्ये एक कामगार किरकोळ जखमी झाला. मात्र या अपघाताला मॉकड्रिलचा रंग देण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. सकाळची शिफ्ट संपल्यामुळे येथील कामगार बाहेर पडले होते. यामुळे सुदैवानं अनेक कामगार बचावले. महाडमध्ये अस्टेक लाईफ सायन्स लिमिटेड ही कंपनी गोदरेजनं ताब्यात घेतली आहे. या कंपनीमध्ये काल दुपारी 3 वाजता रिॲक्टरचा मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे कंपनीच्या एका प्लांटचं मोठं नुकसान झालंय. प्लांटचे पत्रे उडून बाहेर रस्त्यावर आणि परिसरात उडाले. यावेळी या ठिकाणी काम करणारा एक कामगार मात्र किरकोळ जखमी झाला. पहिल्या शिफ्टचे कामगार दुपारी बाहेर पडल्यानंतर हा अपघात झाल्यामुळे अन्य कामगार मात्र बचावले. महत्त्वाचं म्हणजे घटनास्थळी पोलीस दाखल झाल्याने कंपनीच्या स्फोटामध्ये एकूण 9 कामगार जखमी झाले होते. परंतु ही खरी बातमी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मॉकड्रिलच्या नावानं लपवून ठेवल्याची माहिती उघडकीस आली असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. स्फोटामध्ये रितेश निमरे, वसंत जंगम, आर्यन रॉय, दिनेश मसळकर, प्रशांत चाचले, प्रथमेश मुसळकर, रामचंद्र गुलाबचंद, तेजस निमरे हे 9 कामगार किरकोळ आणि गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारार्थ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची माहिती मिळताच महाड औद्योगिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी तसेच इतर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. महाड औद्योगिक वसाहतीमध्ये घडणाऱ्या घटना या संदर्भात शासकीय यंत्रणांकडून अधिक गंभीरपणे लक्ष देण्याची आवश्यकता आता पुन्हा एकदा समोर आली आहे.
माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा जनशताब्दी वर्ष सुरू होत असून अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस 25 डिसेंबर रोजी संपूर्ण देशामध्ये सुशासन दिवस म्हणून साजरा केला जातोय. तरी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे स्मारक रत्नागिरीत उभारण्याची मागणी रत्नागिरी भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी दिलंय.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जनसंघापासून ते आजपर्यंत किंबहुना वाजपेयी साहेबांच्या काळात जे लोक सक्रिय होते, परंतु आज त्यांच्या वयोमानानुसार आज सक्रिय नसतील, अशा गेल्या वेळी आम्ही काही 50 जणांचा सत्कार या ठिकाणी गेल्या 25 डिसेंबरला केला होता. तसाच यावेळी सुद्धा आमच्याकडे जी रत्नागिरी शहर, रत्नागिरी दक्षिण, रत्नागिरी उत्तर आणि अशी सगळी जी मंडळ आहेत, 10 मंडळ, इथले जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांचं त्या बाबतीत आम्हाला सत्कार बित्कार आम्ही करायचं ठरवलंय आणि त्याचा नियोजन साधारणपणे 24, 25, 26 तारखेला पूर्ण जिल्ह्यामध्ये त्याचं केलं जाईल.
केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय, जिल्हा पुरवठा विभाग आणि भारतीय मानक ब्युरो मुंबई शाखा 2 यांच्या संयुक्त विद्यमाने BIS मानांकन आणि प्रमाणन प्रक्रिया याबाबत कार्यशाळा संपन्न झाली. कार्यशाळेला रत्नागिरी जिल्हा पुरवठा अधिकारी MB Borkar, उपजिल्हाधिकारी रोहिणी राजपूत, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, पोलीस उपअधीक्षक राधिका फडके, शिक्षणाधिकारी किरण लोहार, अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त दीनानाथ शिंदे, जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, सहाय्यक नियंत्रक वैधमापनशास्त्र सुरा जोरवेकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अजय सूर्यवंशी, वैज्ञानिक ई तथा प्रमुख मुंबई शाखा कार्यालय 2 प्रेम सजनी पटनाला आदी उपस्थित होते. बाजारात विकत मिळणाऱ्या प्रत्येक वस्तूची आपण किंमत अदा करतो, त्या वस्तूच्या दर्जाची पडताळणी करणं हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. ही माहिती सर्वांसाठी उपयुक्त असून वस्तूच्या दर्जाबाबत सर्वांनी जागरूक असणं गरजेचं आहे, असं जिल्हा पुरवठा अधिकारी बोरकर यांनी यावेळी सांगितलं. देशात रोजच्या उपयोगातील वस्तू, बांधकामासाठी वापरण्यात येणारी संसाधने, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल, लॅपटॉप, लहान मुलांची खेळणी यांसारख्या 685 वस्तूंसाठी 26,000 मानके आहेत. या वस्तूंच्या उत्पादकांना वस्तूचे उत्पादन, साठवण, विक्री ही भारतीय मानक ब्युरो अंतर्गत असलेल्या नियमानुसार करणे बंधनकारक आहे. सोने आणि चांदी खरेदी करताना हॉलमार्कचे दागिने खरेदी करावेत, जेणेकरून सोने खरेदीच्या वेळी होणारी फसवणूक टाळता येईल. बिस्केअर या मोबाईल ॲप तसेच संकेतस्थळावर भारतीय मानक ब्युरो अंतर्गत असणारी उत्पादकांची माहिती तसेच एखाद्या वस्तू अथवा सेवेबाबत ग्राहक आपली तक्रार नोंदवू शकतात, अशी माहिती श्रीमती पटनाला यांनी दिली.
नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशन दरम्यान खेडचे माजी नगराध्यक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी नागपूर येथील विधानभवनात जाऊन कोकणातील नवनिर्वाचित मंत्र्यांची आणि आमदारांची भेट घेऊन त्यांचा सन्मान केला. रत्नागिरीचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री उदय सामंत, राजापूर विधानसभेचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांची भेट घेऊन त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी मनसेचे नेते प्रकाश महाजन, मनसेचे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे उपस्थित होते. अलिबागजवळच्या वरसोली समुद्रकिनाऱ्यावर महाराष्ट्राचा मराठी महोत्सव सुरू झाला. हा महोत्सव 5 दिवस सुरू राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. तर वरसोली बीच फेस्टिवलमधील कलाकृती येणाऱ्या पर्यटक प्रेक्षकांसाठी आकर्षण ठरत आहेत. या बहुचर्चित अशा मराठी महोत्सवाचे उद्घाटन अभिनेते आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे यांच्या हस्ते संपन्न झाले. टुडेज युथ सोशल फाउंडेशनने यांच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून पुढील काही वर्षात हा महोत्सव अलिबागची ओळख ठरेल असं प्रवीण तरडे यांनी सांगितलं.
अलिबागची ओळख जगभर नेण्याचा प्रयत्न त्यांच्या या सामाजिक कार्यातून करतायत. खरं आता स्वप्नील ज्यावेळी मला बोलला की आमच्या संस्थेचं आमचं उद्दिष्ट आहे सॅनिटरी पॅड्स काही हजार महिलांपर्यंत, विशेष करून आदिवासी पाड्यांमध्ये त्या महिलांपर्यंत ते पोहोचवण्याचं हा खूप वेगळा उपक्रम आहे. म्हणजे या उपक्रमाचं जगभरातून खरं तर कौतुक झालं पाहिजे की अलिबागमधील तरुण इतकं पुढे जाऊन हा विचार करतायत. अनेक किल्ल्यांची साफसफाई असेल, तरुणांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ल्यांच्या माध्यमातून साम्राज्य उभं केलं त्या साम्राज्याची महती या पद्धतीनं पोहोचवणं या ग्रुपच्या माध्यमातून केलं जातं. आज पहिलाच दिवस आहे महोत्सवाचा आणि गर्दी त्याला वाढतीये, हळूहळू सर्वजण येत आहेत. पुढच्या 2-3 दिवसात खूप मोठा विषय असेल हा. आता तर काय कोकणाचं काय बोलायचं, तुमच्याकडे 4-4 5-5 मंत्री आता आलेले आहेत. इथले स्वतः आमदार पण हे सरकारमधले आहेत, महेंद्र दळवी साहेब, आमचे खूप चांगले संबंध आहेत त्यांच्याशी. माझ्या चित्रपटात पण त्यांचा उल्लेख आहे धर्मवीर भाग 2 मध्ये. त्यामुळं सगळ्यांनी आता त्या पद्धतीनं प्रयत्न करावेत आणि कालांतरानं परदेशातून सुद्धा पाहुणे, विशेष करून समुद्र किनारी जो जो महोत्सव साजरा केला जातो त्या महोत्सवाची ख्याती ही जगभर मोठी काय सांगतो, कारण जगभरातले जे जे मोठे फेस्टिवल होतात ते समुद्रकिनारी साजरे होतात, कारण त्याचं आकर्षण असेल आणि येणे जाण्याचे मार्ग मुंबईवरून हे खूप जवळचं असल्यामुळे. त्यामुळे पुन्हा एकदा स्वप्नील, तुझ्या संपूर्ण तरुण ग्रुपला माझ्याकडनं खूप शुभेच्छा. शेतकऱ्यांच्या मुलांच्या लायब्रऱ्यांसाठी मी अनेक गोष्टी करतो. त्याच्यासाठी मी तिथल्या कंपन्यांची, आमच्या इंडस्ट्रीयल ह्याच्यातली CSR फंडांची मदत घेतो. पण येन केन प्रकारेनं मनातली स्वप्न ही तिथपर्यंत कशी पोचतील, तळागाळातल्या ह्याच्यापर्यंत, तर निखिल आणि त्याच्या मित्रांनी जो तुम्ही घाट घातलाय त्याला अगदी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि जिथं जिथं मी जाईल तिथं तिथं तुम्ही म्हणजे किल्ल्यांची साफसफाई, किल्ल्यांचं महत्त्व, त्याबरोबर आदिवासी पाड्यातल्या महिलांना सॅनिटरी पॅड्सचं महत्त्व समजावून सांगणे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे इतक्या तरुण वयात इतका सामाजिक दृष्टिकोन ठेवणं आणि तो वाढीस नेणं, असा दृष्टिकोन असलेल्या पोरांची एक फळी गोळा करणं आणि त्यांना बरोबर घेऊन ही कामं करणं ही भविष्यातल्या खूप सुंदर गोष्टीची नांदी असते.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.